नमस्कार मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस e pik pahani चालू झालेली आहे. लास्ट डेट जे आहे ते पंधरा जानेवारी दिलेली आहे. जर तुम्ही रब्बी पिकाचा विमा जर भरला असेल तर तुम्हाला e pik pahani करणे आवश्यक आहे.
आहे.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून e pik pahani कशी करायची ही संपूर्ण प्रोसेस आपण पाहणार आहोत. सर्वात आधी तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहे. प्ले स्टोअरवर येऊन डी सी एस हे सर्च करून घ्यायचं. वरतीच तुम्हाला ॲप दिसेल e pik pahani, इन्स्टॉलेशन करून घ्यायचे. हे ॲप ओपन केल्यानंतर काही परमिशन मागणार, तुमचं लाईव्ह लोकेशन मागणार, तर लोकेशन तुम्हाला देऊन द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. तुमचं महसूल निवडून घ्यायचं. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करायचं आहे की इतर, आपण शेतकरी आहोत तर शेतकरी म्हणून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. खातेदाराचे नाव निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला संकेतांक विसरलात तर याच्यावर क्लिक करायचं आहे. तुमचा संकेतांक अतिशय बघू शकता शहाऐंशी एकोणसत्तर अशा प्रकारे तुम्हाला ती टाकून द्यायचं आहे. त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. बघू शकता आपल्यासमोर आता हे, अ, माहिती ओपन झालेली आहे. e pik pahani नोंदवा, कायम पेठ, चालू पेठ. तर आपल्याला e pik pahani याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर गट क्रमांक निवडून घ्यायचा आहे. हे सर्व माहिती याच्यामध्येच असतो. हंगाम निवडून घ्यायचा आहे, संपूर्ण वर्ष किंवा रब्बी. आपण रब्बीचा करणार तर रब्बीचा. पिकाचा वर्ग निवडून घ्यायचा आहे. निर्भळ पीक एक पीक. आता समजा तुमचा हरभरा आहे किंवा गहू आहे, ओनली एक पीक आहे, तर तुम्ही ते आतून सिलेक्ट करू शकता. एक पीक. मिश्र पीक असेल तर मिश्र पीक घेऊ शकता. पॉली हाऊस असेल तर poly house, shade net house असेल तर तुम्ही ते पण करू शकता. तर आपण एक पीक केलं आहे, निर्भळ पीक एक पीक अति सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला निर्भळ पिकाचा प्रकार निवडून घ्यायचा आहे. पीक असेल तर पीक, फळबाग असेल तर फळबाग. आपण पीक आहे तर पीक निवडून घ्यायचं. पिकाच्या झाडांची नावे, पिकांच्या झाडांची नावे अति तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. तुमचं जे काही पीक असेल तुम्ही यातून निवडून घेऊ शकता. आपला हरभरा आहे तर आपण इथून हरभरा निवडून घेणार आहे. आता तुम्हाला ते क्षेत्र निवडून घ्यायचं आहे. तुमचं क्षेत्र जेवढं असेल तुम्ही इथून क्षेत्र निवडू शकता. जर पूर्ण असेल तर पूर्ण क्षेत्र भरा, अति तुम्हाला टिक करायचं आहे. आपण पूर्णवरती क्लिक करायचं, संपूर्ण क्षेत्र आपण आलेलं आहे. जलसिंचनाचे साधन, अति तुम्हाला साधन निवडून घ्यायचं आहे. जर तुमचे विहिरीचं पाणी देत असेल, तलाव असेल, बंधारा असेल तर अतून तुम्ही हे माहिती देऊ शकता. तर आपला विहीर आहे तर आपण विहीर क्लिक केली. त्यानंतर तुम्हाला सिंचन पद्धती निवडून घ्यायची आहे. तुषार सिंचन आहे, ठिबक सिंचन आहे, अन्य प्रकारचे सिंचन, अशा प्रकारे अतिशय तुम्हाला चार ऑप्शन दिसेल. तर आपलं तुषार सिंचन आहे तर आपण तुषार सिंचन क्लिक केलं आहे. त्यानंतर लागवडीचा दिनांक तुम्हाला आतून टाकायचा आहे. आपण नोव्हेंबरमध्ये टाकलं होतं.
नोव्हेंबरच्या पंधरा तारखेला, तर आपण पंधरा तारीख इथे सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर पंधरा अकरा दोन हजार चोवीस. त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता थोडासा अति सर्व्हरचा थोडा टाईम लागणार. आता तुम्हाला गट क्रमांक दाखवेल, तुमचं शेत दाखवेल, तुमच्या शेताचा नकाशा. तर हे तुम्हाला सर्व जे प्रोसेस करायची आहे शेतामधून करायची आहे, का की हे लाईव्ह लोकेशन आपल्याला मागते. त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता आपल्या पिकाचे अतिशय फोटो निवडून घ्यायचे आहे. जे आपण पीक निवडले आहे त्या पिकाचे फोटो लागणार होते दोन, तर दोन फोटो अपलोड केल्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं. बघू शकता ई के वाय सी आता आपली ही पूर्णपणे झालेली आहे. अशा प्रकारे आपण ई के वाय सी ही केलेली आहे. टिक मार्क करायचं, पुढे जायचं. तुम्हाला एक मेसेज येईल मोबाईलवरती की तुमची ई के वाय सी झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ई के वाय सी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.